केंद्र सरकारनं दहा वर्षापूर्वी फेरीवाला विक्रेता या घटकांसाठी स्वतंत्र कायदा निर्माण केलाय. मात्र या कायद्याची अद्यापही अंमलबजावणी होत नसल्याच्या निषेधार्थ हॉकर्स जॉईंट ॲक्शन कमिटीनं कामगार दिनी जिल्ह्यात ठिकठिकाणी निदर्शनं केली. केंद्र सरकारनं सन दोन हजार चौदामध्ये फेरीवाला विक्रेता या घटकांसाठी स्वतंत्र कायदा निर्माण केलाय. या कायद्यातून संबंधित घटकांना सर्व प्रकारचं संरक्षण देण्याची तरतूद आहे. मात्र गेल्या दहा वर्षात या कायद्याची अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे या कायद्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी हॉकर्स जॉईंट ॲक्शन कमिटीनं कामगार दिनी देशव्यापी निदर्शनं केली. Kolhapur आत संघटनेच्या अध्यक्षा निर्मला कुराडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय, महापालिका इथं निदर्शनं करण्यात आली. तसंच अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनाची दखल केंद्र आणि राज्य सरकारनं तातडीनं घ्यावी अशी मागणी संघटनेच्या जिल्हाध्यक्षा निर्मला कुराडे यांनी केली आहे. आंदोलनात शैलजा पोद्दार, संदीप वीर, विलास पाटील, अश्विनी इंगळे, अस्मिता चरणकर, आनंदा पाटील यांच्यासह कार्यकर्ते आणि फेरीवाले सहभागी झाले होते.